महाराष्ट्रातील शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीने शिकवण्याच्या सरकारच्या हालचालींविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ठाम भूमिका घेतली आहे. सरकारच्या अशा धोरणांना शाळांनी साथ दिल्यास ते महाराष्ट्रद्रोह समजलं जाईल, असा इशारा मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. एप्रिलपासून राज्यातील शैक्षणिक धोरणामध्ये सतत बदल होत आहेत. सुरुवातीला पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला होता, ज्यात मराठी, इंग्रजीबरोबर हिंदी सक्तीने शिकवावी लागेल अशी सक्ती होती. मात्र मनसेने यावर तीव्र आक्षेप घेतल्यानंतर सरकारने आपली भूमिका बदलली. आता सरकारने हिंदी सक्तीची नसेल असा खुलासा दिला असला तरी प्रत्यक्षात हिंदीची पाठ्यपुस्तके छापली जात असल्याचे निदर्शनास आल्यामुळे मनसेने सरकारवर छुप्या मार्गाने भाषा लादण्याचा आरोप केला आहे. शहर अध्यक्ष गजेंद्र राशिनकर यांनी प्रश्न उपस्थित केला की हिंदी ही राष्ट्रभाषा नसून ती उत्तर भारतातल्या काही राज्यांची राज्यभाषा आहे. महाराष्ट्रावर तिची सक्ती करून विद्यार्थ्यांवर अतिरिक्त ओझं लादण्याचा सरकारचा हा प्रयत्न आमच्या सैनिकांना मान्य नाही. मुलांनी स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर उपयुक्त ठरणाऱ्या फक्त दोन भाषाच शिकाव्यात, मराठी आणि इंग्रजी. तिसरी भाषा शिकवण्याचा जर काही अधिकृत आदेशच नसेल तर पुस्तके का छापली जात आहेत? या मुद्द्यावर अधिक तीव्र भूमिका घेऊन मनसेच्या शिष्टमंडळाने नुकतीच अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांना भेट देऊन प्रत्यक्ष निवेदन दिले.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहिल्यानगर शहरच्या वतीने प्रत्येक शाळेत जाऊन मुख्याध्यापकांना भेटून तसेच प्रत्येक शिक्षकांना भेटून मान्य राजसाहेबांचे जे विचार आहेत ते पत्राद्वारे आम्ही प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांना भेटून जी मनसेची भूमिका आहे, जी राजसाहेबांची भूमिका आहे मराठी भाषेसाठी आणि ही जी हिंदीची सक्ती करण्यात येत आहे ती उधळून लावण्यासाठी, ती हिंदी सक्ती होऊ नये, मराठी भाषा टिकून राहावी आणि इथून पुढे महाराष्ट्रात या बालकांवर कुठल्याही तिसऱ्या भाषेचा बंधन किंवा ते जो लादण्याचा छुपा अजेंडा या शासनाचा चालू आहे तो उधळून लावण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मान्य राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तर ही रस्त्यावरील लढाई आम्ही लढत आहोत. पण त्यासाठी आम्हाला शिक्षकांची, मुख्याध्यापकांची तसेच पालकांचीही साथ आम्हाला लाभली पाहिजे. त्यासाठी माननीय राजसाहेबांचे विचार आम्ही प्रत्येक शाळेत जाऊन शिक्षक, मुख्याध्यापक असतील प्रत्येकांच्या पर्यंत आम्ही मान्य राजसाहेबांची भूमिका, जे राजसाहेबांनी सर्वांसाठी जे पत्र लिहिलेलं आहे ते पत्र आम्ही प्रत्येक शाळेत जाऊन प्रत्येक शाळेत ते पोहोच केलेलं आहे आणि राजसाहेबांची भूमिका व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका ही प्रत्येकापर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या भेटीदरम्यान प्रत्येक शाळेत जाऊन मुख्याध्यापकांशी सविस्तर चर्चा करण्यात आली. निवेदनाद्वारे त्यांनी सरकारच्या भाषाविषयक धोरणांची वस्तुस्थिती मांडली आणि यामागील संभाव्य राजकीय हेतूंविषयी इशारा दिला. या संवादातून अनेक शाळांनी सरकारकडून अद्याप स्पष्ट आदेश न मिळाल्याचे सांगितले, तर काहींनी तिसरी भाषा सक्तीवर शंका उपस्थित केली. शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे यांनी आवाहन केले की हा विषय केवळ शैक्षणिक नाही, तर महाराष्ट्राच्या भाषिक अस्मितेशी निगडीत आहे. शाळांनी सरकारच्या दबावाला बळी न पडता विद्यार्थ्यांच्या हिताचे विचार करून भूमिका घ्यावी. यावेळी शहर उपाध्यक्ष संदीप चौधरी, विभागप्रमुख प्रशांत जाधव, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिता दिघे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड यांचा सहभाग होता. यावेळी राज्य सरकारलाही पत्र पाठवून तिसरी भाषा शिकवणार नसल्याचा स्पष्ट लेखी आदेश तातडीने काढण्याची मागणी करण्यात आली. सरकारच्या अशा आदेशाविना जर शाळांनी हिंदी शिकवण्यास सुरुवात केली तर ते महाराष्ट्रद्रोह ठरेल. अशा शाळांवर आमचे महाराष्ट्र सैनिक चर्चा करण्यासाठी पोहोचतील, असा इशारा देत मनसेने शाळांना सरकारच्या छुप्या हेतूंना साथ न देण्याचे ठाम आवाहन केले आहे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहिल्यानगरच्या वतीने सन्मान्य राजसाहेबांचा आदेश ज्या पद्धतीने आला की म- राज्यामध्ये हिंदीची सक्ती नकोय, राज्यात तिसरी भाषा नकोय, त्या त्या पद्धतीने आम्ही सर्व शाळांमध्ये मुख्याध्यापकांना भेटून हिंदी भाषेचा अं, शिकवण करू नये किंवा हिंदी भाषा कोणत्याही शाळेमध्ये शिकू नये त्याचा विरोध करावा, पालकांपर्यंत सन्मान्य राजसाहेबांचा मेसेज व मराठीबद्दलचं प्रेम जागरूक करावं याबद्दल विनंती केली व सर्वांना भेटून सन्मान्य राजसाहेबांचं पत्र सर्व मुख्याध्यापकांना दिले आहे. धन्यवाद.
आज दिनांक एकवीस रोजी आम्ही अ, अहिल्यानगर शहरातील प्रत्येक शाळामध्ये जे अ, राजसाहेबांचे विचार आहेत, जो आदेश आहे की प्रत्येक शाळांना भेटून हिंदी सक्ती नसावी किंवा हिंदी हा विषय सक्तीचा नसावा, या संदर्भात आम्ही आज प्रत्येक शाळेमध्ये भेट देऊन अ, निवेदन दिलेले आहे आणि प्रत्येक मुख्याध्यापकांशी या संदर्भात चर्चा केलेली आहे. त्या चर्चेमध्ये त्या त्या चर्चेमध्ये त्यांना हिंदी हा विषय सक्तीचा का नसावा याविषयी अ, म- जे राजसाहेबांचे विचार आहे, मनोगत आहे, अ, जे अ, पत्र आहे ते आम्ही त्यांना दाखवलेले आहे आणि त्यानुसार अ, त्यांनी देखील अ, आप- अ, हा विषय सक्तीचा नसावा याविषयी म, विद्यार्थ्यांना किंवा पालकांना या माहिती द्यावी हे आम्ही सांगितलेलं आहे. तर अ, धन्यवाद.